नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रायगडची धुरा चाणक्यांच्या हातात. भारतीय जनता पक्षाने आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही संघटनात्मक बदल रायगड जिल्ह्यात करायला घेतले आहेत. नुकतेच रायगड जिल्ह्यातील तालुका अध्यक्षांच्या नेमणुका झाल्या असून आता जिल्हा अध्यक्षांच्या निवडणुकीची लगीनघाई सुरू झाली आहे. रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून गेली एक ते दीड वर्ष खासदार धैर्यशील पाटील यांनी समर्थपणे धुरा सांभाळली, परंतु आता धैर्यशील पाटील यांना खासदार म्हणून कामाची जबाबदारी वाढल्याने नवीन जिल्हा अध्यक्षांची नियुक्ती पक्षपातळीवर केली जाणार आहे. त्यामुळे जिल्हा अध्यक्ष कोण असे सर्वत्र चर्चांना उधाण आले असताना खास सूत्रांकडून गर्जा रायगडच्या हाती मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यात खऱ्या अर्थाने भाजपला सुगीचे दिवस आणले ते म्हणजे रायगड जिल्ह्याचे भाजपचे चाणक्य सतीश वासुदेव धारप यांनी. रायगड जिल्ह्याचा दोन हजार एकोणवीस पर्यंतचा विचार केले असता पनवेल वगळता संघटनात्मक ताकद कोठेच नव्हती, परंतु ही ताकद निर्माण करण्यामागे सतीश धारप यांचा सिंहाचा वाटा आहे. राजकारणाच्या पटावर सतीश धारप यांनी अशा काही सोंगट्या टाकल्या की भल्या भल्यांच्या वजिराच गायब करून टाकले. त्यामुळे दोन हजार एकोणवीस ला रविशेठ पाटील यांना आमदार करण्यामागे धारपांची चाणक्य नीती महत्वाची ठरली. त्यानंतर पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्याच्या दृष्टीने सतीश धारप यांनी विचारपूर्वक व सावध पाऊल टाकत धैर्यशील पाटील यांना भाजपच्या कोटात आणले. त्यानंतर अनेक ठिकाणी पक्षप्रवेशाचा धडाका लावला. नुकतेच झालेल्या मा आमदार पंडित शेठ पाटील, अस्वाद पाटील, चित्रा पाटील यांचा पक्षप्रवेश हा एक त्याचाच भाग आहे. त्यामुळे नजीकच्या काळात शिवतीर्थावर कमल फुलवण्याच्या दृष्टीने जिल्ह्याची धुरा सतीश धारप यांच्या खांद्यावर पक्षश्रेष्ठी देण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण सध्याच्या स्थितीला सतीश धारप यांच्या एवढा ताकदीचा मुसद्दी नेता सध्या तरी भाजपकडे नाही. त्यामुळे रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून सतीश धारप यांची नियुक्ती जवळपास निश्चित मानली जाते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.